गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून मुंजवाड गावात पाणी प्रश्न, कचरा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवत असून महिलांनी या संदर्भात ग्रामपंचायत कार्यालय येथे बेधडक मोर्चा काढला. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून गावात घंटागाडी येत नाही. कचरा घरामध्ये दुर्गंधी येत आहे. डास, मच्छर यामुळे वाढत आहेत. परिणामी कुटुंबांचे आरोग्य धोक्यात आहे. त्याचप्रमाणे पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. सहा ते सात दिवसांनंतर पाणी येते, ते देखील पंधरा ते वीस मिनिटे. ही खूप गंभीर समस्या निर्माण होत असून ग्रामपंचायत कार्यालय याकडे दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायतने कुठलेही नियोजन यासाठी केलेले नाही. तसेच जर घंटागाडी आली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाजवळ कचरा टाकण्यात येईल, असे यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी सांगितले. यावेळी सुनीता पवार, मेघा जा जाधव, शोभा अहिरे, मनीषा जाधव, बेबी जाधव, जिजाबाई गवळी, सुशीला जाधव, कुसुम पवार, अनिता जाधव, दमयंती वाघ, सरला वाघ, जयश्री खैरनार, अंजना पवार, गीतांजली वाघ, योगिता खैरनार, पूनम देवरे, आशाबाई सोनवणे, गौतमबाई जाधव, सुनीता जाधव, मंगलाबाई खैरनार, कल्पना पवार, पंकज वाघ, सागर पवार, महेंद्र जाधव, सचिन जाधव, शिवाजी बागुल, पंढरीनाथ जाधव, किशोर पवार, सतीश पवार, अनिल पवार आदी महिला व पुरुष उपस्थित होते. परंतु सदर निवेदन स्वीकारण्यासाठी कोणीच अधिकारी व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. तरी सदर मुद्द्याकडे कोणी लक्ष घालेल का हे बघणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.